नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे एक असा विचित्र ब्लॉग, तो म्हणजे मेकअप चॅलेंज. मेकअप चॅलेंज असं मेकअप चॅलेंज प्रॉपर नाही आहे, ह्याच्यामध्ये मी माझ्या भावाकडनं मेकअप करून घेणार आहे. म्हणजे त्याला सांगणार आहे माझा मेकअप करायला की तो कसं करतो, काय करतो, आणि मी त्याला काही
आणि मी खूप एक्सायटेड आहे, कारण आज मला हिच्या चेहऱ्यावरती रंगरंगोटी करता येणार आहे, जे मी आयुष्यात कधी मी म्हणजे मी कधी केलं नाही ही गोष्ट.
हम्म.
पण नॉर्मल आपण आता युट्यूब म्हणजे युट्यूब वरती एवढा आपण कॅमेरा फेस करतो, तेवढ्या गोष्टी कुठेतरी माहिती असणं पण गरजेचं असतं. आणि नॉर्मल आता इंस्टाग्रामला वगैरे खूप नॉर्मलच झालंय. मग आता थोडं थोडं माहिती आहे. आता बघू हिचा चेहरा कसा रंगवतो मी.
आता तुम्ही आता माझा फेस पाहू शकता. मी अजूनपर्यंत म्हणजे अंघोळ केल्यापासून ते आतापर्यंत मी तोंड धुतलेलं नाहीये. सो मी तोंड वगैरे धुवून येते, मेकअपचं सामान पण सर्व काढून घेते. तोपर्यंत पाहत राहा. माझ्याकडे बघतोय की मी आता पुढे काय बोलणार आहे. अरे तो माझ्यापेक्षा खूप मोठा युट्यूबर आहे, त्याचं सुद्धा चॅनल आहे युट्यूबवरती. तुम्हाला पाहायचं असेल त्याच्या चॅनलची लिंक मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये देईन किंवा त्याच्यात देईन, कुठेही देईन, पण तुम्ही पहा.
डिस्क्रिप्शन
त्याच्या चॅनलचं नाव आहे Mitesh Jadhav. नंबर काय आहे पुढे? नाही, तुम्ही Mitesh Jadhav सर्च केलं तरी सुद्धा चालेल. त्याचे भरपूर भरपूर व्हिडिओज आहे, टू के सबस्क्रायबर सुद्धा आहे. त्याला पण तुम्ही लाईक करा, या प्लस टू के प्लस आहे.
टू के प्लस आहे आता.
लाईक करा, शेअर करा आणि त्याला सुद्धा सबस्क्राईब करा.
चल चल चल,
आता मी चेहरा धुवून आली आहे आणि त्याने सुद्धा मेकअपचं सामान काढलं. मेकअपचं सामान असं जास्त काही नाहीये माझ्याकडे, फक्त माझा छोटा पाऊच आहे. त्या पाऊचमध्ये जितकं सामान आहे मी तितकं त्याला वापरायला सांगणार सर्व काही. आणि त्याला मी असं बोलणार नाही की तू एवढंच तेवढंच वापर, असंच कर तसंच कर. तो त्याच्या मनाने जे काय करेल ते. त्याला खूप आनंद होतो माझ्या चेहऱ्याची वाट लावण्यासाठी.
तुझ्याकडे लिक्विड वाला नाही आहे स्किन कलर?
हे बघा काय विचारतोय माझा स्किन कलर नसतात
हा फाउंडेशन
स्वामी, स्किन कलर जाऊ द्या, it's okay. मी नाही वापरत इतकं म्हणजे मेकअपचं सामान. माझ्याकडे बीबी क्रीम आहे, ती सीसी क्रीम आहे, सॉरी सीसी क्रीम आहे.
हा आहे, तिची आहे ती बावळट.
तुम्ही माझ्या काशीबाईच्या लुकमध्ये सुद्धा पाहिलं असेल, मी तेच सगळं सामान यूज केलं, तेच सगळं आहे.
चल चल.
चल आता आपण वेळ न काढता, नाहीतर लॉंग खूपच व्हिडिओ होऊन जाईल. सो आपण आता स्टार्ट करून घेऊया. ये ना आता, या या. मी रेडी झालेली आहे माझ्या चेहऱ्याची वाट लावण्यासाठी. चला आपण स्टार्ट करूया. सगळ्यात आधी काय लावणार ते सांग.
मॉइश्चरायझर जे मला मनविताने, तू गप्पा राहा.
थोडंसंच लावेल हेच.
मग आता पुरावा पुरावा हवा होता. तुम्ही पाठी हे करून बघा, मग समजेल तुम्हाला ती काय बोललेली. मी अजिबात त्याला बोलणार नाही, पण मी जर वेस्ट नाही करणार प्रोडक्ट, कारण मला माहिती आहे ह्याच्या माझ्या ऐंशी बॉक्साचा पैसा उधळला आहे, मी वेस्ट नाही करणार.
या
हे असं मला वाटतंय हंड्रेड.
असं असं कर.
हो,
एक दिवस माझा पण येईल अशी हळद लावण्याचा, जेव्हा माझी बहीण लग्न करून जाईल. हे ना असं प्रॉब्लेम होतो कारण समोर कॅमेरा पण आहे आणि
मी करू का?
काय
आहा, अरे नाक, माझं नाक माझ्यासाठी खूप प्रिय आहे.
गप ग जरा थोडं गप्प कर.
हे पहा, असे आहेत मोठ्या बहिणीला बोलण्याचे शब्द.
हम्म हम्म ओके, त्याला टॅप टॅप. कन्सिलर कुठे असतं?
काहीच नीट केलेलं नाही.
कन्सिलर कुठे आहे?
काय लावतोय?
Concealer. Wow, pen brush.
येतंय का? त्यातून जरा फेस करावं लागतं ऍक्च्युली मला. येतंय का?
अरे यार थांब.
ओ, पिचकारी मारली काय?
नाही, फक्त आवाज आला पण ते झालं नाही. आवाज आला पण ते डोळे बंद कर यार.
डोळे नसतात तिला बंद करायचे मितेश.
ओके, झालं झालं.
हे लागलंय कन्सिलर माझे डार्क सर्कल्स लपवण्यासाठी.
चल, डोळे पूर्ण डोळे आणि वरती हे थोडं.
ऍक्च्युली हे सगळं हातानेच करते मी. आई हळू अरे दाबतोय आणि दगड नाहीये
वेट वेट वेट.
आम्हाला.
म्हणजे इकडे हे जे डोळ्यांच्या इकडे ना तिचं ते जास्त आहे.
अंडर आईज आहे थोडे मला, डार्क आहे.
आज मला मेल मेकअप आर्टिस्ट झाल्यासारखं वाटतंय.
ए बाबा, आधी चांगला मेकअप कर, मेकअप आर्टिस्ट हो.
येस बाई, हिच्या डोळ्याखालचं किती नाईन्टी पर्सेंट गेलं यार.
हे भाऊ, खरंच एवढं चांगलं ब्लेंड केलंय आणि ऍक्च्युली मला ते असं इथे दिसत होतं, ते बघू शकतो.
मग ह्याच्यानंतर फाउंडेशन, ह्याच्यानंतर फाउंडेशन येणार. त्याच्यात मी वेर is foundation?
नाही, Foundation नाहीये ह्याच्यात. ते हे लाव.
मी नाही ते काय तुझं ऐकणार.
ओके
हे आता माझी टर्न आहे. ब्लेंडर नाही आणला मी, सॉरी.
ओके, काय करू
नाचनाच होते ना माझी जास्त.
असं डायरेक्ट?
अरे हा, याला पुडी आहे, सॉरी, आहे पुडी.
हा, थांब थांब, दे इथं.
नाही नाही आलं.
आलं. अंडर आईजला पहिले लावायचं असतं, ते सेट करून घ्यायचं.
अरे यार, तू ते तुला माहिती आहे तुझं, मी मी बरोबर करणार.
एक झालं आणि बघा कॉन्टूर केलेला तर त्याने स्वतःच काढून टाकलाय. मस्कारा, मग मस्कारा मी लावू का?
चल.
मस्कारा दुसऱ्याने लावायचं, म्हणजे मेकअप आर्टिस्ट त्याने लावला तर ओके. आणि लायनर खूप मस्त लावलं हे, बट थोडं क्रॅक झालंय ते मधून.
ओके ओपन चल. Okay, look at me.
भरपूर भीती वाटते या मस्कराची. मी लावू का यार प्लीज?
सॉरी.
की <laughs>
दात काढू नको.
ओ my God, हे काय रे मितेश, काहीतरी लावलंयस तू.
गेला. आता एक कडक झाले ते.
हो ते लगेच कडक होतं.
त्यात आमचा एसी चालू आहे ना म्हणून ते. आता हा आहे दे.
हे बघ किती आहे ते. थांब.
कंजूस पार्टी भाई, कंजूस पार्टी.
हा चल ठेव मस्कारा, झाला मस्कारा.
ए तू पापण्यांना लावला. शिट यार, आता परत मला ते पापण्याचं करावं लागणार आहे यार.
ते फक्त हे लाव, ते लावलंच नाही मस्काराचं झाकण लावलंस.
हो, डोळे आहे बंद, डोळे बंद कर.
ओके बघा त्याने मस्कारा लावलेला काय केलं.
खालती डीजे ऑन झाला. थांब, बेंड होऊ दे.
हा व्हेरी गुड. वरचं कोण करणार?
जातो मैं.
अरे
ओ हे बा, गुड. Excuse me.
हे पहा त्याचा हा जो आय मेकअप आहे, मला तर <laughs> असं बघावं लागतंय. सो तुम्हाला कसं वाटतोय आय मेकअप मला कमेंट करून सांगा.
हे हे कुठे गेला? हे
अरे हा कॉन्टूर दिल्याने माझ्या नाकाची वाट लावली ना. माझ्या नाकाचा त्याच्यापेक्षा पण रिअल नाकपेक्षा पण माझा नाक मोठा दिसतोय.
म्हणून लागलं
लायनर झालं, हे बघ झालं ना लावून.
कुठे? एक सेकंड.
लायनरची बरबादी. डोळ्यात जाईल ना बाबा माझ्या.
अरे ते लोक काय आहे?
अरे मुंडी अंडर वर्ड करतोय का ते वर्डच्या खाली अंडरलाईन करतात तसं डॉट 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 देऊन.
अरे तू बोलून मानिता हलवलंस, बघितलं? परफेक्ट. ओके, अभी बाकी है.
भाई साहब जे काय आणि लायनर ही लिपस्टिक ही पटकन सुकते हा, अजिबात बाहेर ठेवायची नाही. माहिती आहे.
पाठी हो. Look at me. दाखते.
एवढी डार्क लावायची. बस बस खाय वरच. जा ठेव ती माझी लिपस्टिक ठेव.
अप्सरा.
खूप लिपस्टिक लावली आणि
इंडियाज बेस्ट मेकअप आर्टिस्ट नाही केलेला. बस ना, अजून काय लुक तुझा केला पाहिजे? ए, तू इथे काहीतरी माती खाल्ली नाही?
नाही
मी खाल्ली आहे.
इतकी आणि जी आता लिपस्टिक लावली आहे ना ती मला वाटते मी एक आठवडा वापरेन जरा जराशी इतका.
Close your eyes.
खरंच मला असं वाटते मी खूप मोठी मे बी चूक केली याला मेकअप चॅलेंज देऊन. पुन्हा कधी पोरांना मेकअप करायला सांगू नका, स्पेशली तुमच्या भावाला.
हा,
तुमचा मेकअप जर तुम्ही वर्षभर वापरत असाल ना तो हे लोक एका दिवसात संपवतील. आणि मी माझ्या लिपस्टिकचा खूप मोठं बलिदान दिलंय आणि माझ्या खूप आवडत्या ब्रँडची त्याने लिपस्टिक
कम्प्लीट.
ची वाट लावून टाकली.
अजून मेकअप कम्प्लीट नाही.
तुम्हाला आता या ह्याच्या मेकअपचा मी रिव्ह्यू देते. तो म्हणजे सगळ्यात डिसअपॉइंटेड मी लिपस्टिक मुळे झाली. आणि लिपस्टिक जी मी हा बस खाली बसतो पण दिसला पाहिजे. हा या माणसाने मेकअप केलाय तो बघा ह्याचा चेहरा, माझा चेहरा, मी पण एकदा नक्की चेहरा. जर तुम्हाला असं वाटतं मी ह्याचा पण चेहरा रंगवला पाहिजे तर मला कमेंट करून सांगा, मी ह्याच्या सोबत सुद्धा हे असंच करेन.
पॉवर ऑफ मेकअप.
What you mean मी चांगली नाही दिसत?
नाही, हे केलं पाहिजे हेअरस्टाईल मग ते अजून छान आहे. पण मला आहे ना नॉर्मलच असा बेसिक मेकअप करायचा होता.
हेअरस्टाईल वगैरे नको. आणि हा
तर लिपस्टिक मध्ये प्रॉब्लेम झाला तो म्हणजे ते विहिरीतलं पाणी कसं काढतो तसं ते पटकन झालंय, ते पटकन आलं.
आणि ते मूर्खाने लिक्विड लिपस्टिक यूज केलं. त्याला म्हटलं बाबा लिक्विड लिपस्टिक नको यूज करू, दुसऱ्या माझ्या त्या आहे साध्या त्या यूज कर. पण हे बघा ही मी ना सात ते पंधरा दिवस लिपस्टिक जरा जरा करून वापरेल तर या माणसाने एका दिवसासाठी ती अख्खं फसून टाकले माझ्या चेहऱ्याला. सो आता आपण बाकीचा चांगला केलाय.
पण वाटलं म्हणजे दिसायला कसं दिसतं, कारण बाहेर रिव्ह्यू चांगले आले. वहिनींना दाखवलं, मम्मीला दाखवलं, काकींना दाखवलं, काकांना दाखवलं, बाहेर रिव्ह्यू बेस्ट आले.
मला नाही वाटत हे हे फक्त म्हणजे ते समोर समोर बघून तर जोकर आहे यार, काही म्हणजे ह्यानी केलं तर ऑब्विसली ते म्हणणार की हा बाबा चांगलं केलंय, चांगलं केलं असं.
म्हणजे दहशत बघा काय बाहेर आहे.
हे दर्शक वगैरे काय रे, मिरर ते मिरर. अजून तुम्हाला मी याचे एक दोन पॉइंट सांगते.
एक सेकंड.
हे पहा, आणि त्याची एक चूक झाली की ते तो कॉन्टोर करायला गेला, पण ते कॉन्टोरचं जे असते कॉन्टोर लिक्विड किंवा पावडर जे काही आहे ते माझ्याकडे नाही आणि त्याने तिकडे लिपस्टिक यूज केली. ये ये इकडे ये, लिपस्टिक यूज केली आणि त्या माणसाने नंतर हे बघा, I don't know तुम्हाला अरे हे हे बघा, हे जो हा एरिया आहे तिथे त्याने लिपस्टिक लावलेली, काय म्हणून, ब्लश म्हणून.
अरे सामने से दिखा थोबाड.
ते ते जरा दिसतंय. इथे त्याने मला बंजारांसारखे डॉट केले, I don't know why. इथे पण बघा बंजारी,
लुक मला तोच द्यायचा होता. या कारण बंजारी लोकांचे ना मी गाण्यांमध्ये वगैरे, एक सेकंड, गाण्यांमध्ये वगैरे बघितलंय बंजारी लोकांचा हाच असा लुक असतो आणि ते खूप म्हणजे खाली बस यार, ती दिसणार.
सॉरी सॉरी,
माझी हाईट आणि तिची हाईट, खांदा दिसतो तुम्हाला? म्हणजे एक छोटी पंधरा सेंटीमीटरची स्केल बसेल.
बाजूला हो. आणि त्याच्या दुसरं महत्वाचं म्हणजे
ए चल खालती डान्स आहे, आपल्याला निघायचंय.
मला खूप वाईट वाटतंय, माझा मेकअप प्रोडक्ट वेस्ट गेले. चला आता हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तर ह्यासाठी आता आपण हा व्हिडिओ ते स्टॉप करूया. जर तुम्हाला माझा makeup आवडला असेल तर कमेंट्स करा, नाही आवडला असेल तर ब्लॅक हार्ट कमेंट करा.
This is makeup and this is makeup artist.
आणि जर तुम्हाला ह्याच्यावरती सुद्धा हा मेकअप ट्राय करायचा असेल तर मला ह्याच्यासाठी सुद्धा मेकअप करा. तर पुन्हा भेटूया अशा विचित्र चॅलेंजेस मध्ये.
याच्यासाठी मी परवानगी देणार नाही. नाही, मी माझ्यावर मेकअप करून घेणार नाही.
तुम्ही नक्की कमेंट करा, मला भरपूर कमेंट्स आले तर मी ह्याच्यावरती नक्की करेन, काही ना काही करून मी नक्की ह्याच्यावरती
रिअल ते रिअल असतं. This is fake, this is very fake.
तोंडून येऊ का मग तुम्हाला दाखवते रिअल.
नको, स्किप करून बघा ना पाठी जाऊन.
हा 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 त्याच्या आधीचा हा एक व्हिडिओ आहे, मी तोंडून आलेली आहे, तो पाहू शकता तुम्ही. ह्याचा चेहरा बघून माझा चेहरा.
चला आता मी छोटस फोटोशूट करतो.
चलो बाय
अं, दिवाबत्तीची वेळ झाली, स्वामी सेवा करायची, मग नंतर भेटूया.
बाय बाय सगळ्यांना. तुम्हाला नक्की जर नेक्स्ट ब्लॉग हवा असेल तर मला कमेंट करून सांगा. Bye bye.